स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण मे महिन्याचे महत्त्वपूर्ण दिनविशेष पाहणार आहोत, जे परीक्षेमध्ये विचारले जातात. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करतो. एक मे. एक मेला महाराष्ट्र दिन व गुजरात दिन साजरा केला जातो. एक मे एकोणीसशे साठ रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. याच दिवशी महाराष्ट्र दिन व गुजरात दिन हे दोन्ही दिवस साजरे केले जातात. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या एकशे सहा हुतात्म्यांचे स्मरण याच दिवशी केले जाते. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी मुंबईतील जनसमुदाय चर्चगेट व बोरीबंदरकडून मोठमोठ्या घोषणा देत फ्लोरा फाउंटनकडे जमला. आताचे हुतात्मा चौक. राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नाकारल्यामुळे मराठी माणसांनी हे आंदोलन केले होते. मात्र जमलेल्या आंदोलकांवर पोलिसांनी मोर्चा उधळण्यासाठी लाठीचार्ज केला, पण तो निष्फळ ठरला. मुंबईचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी गोळीबाराचे आदेश दिले. या गोळीबारात एकशे सहा आंदोलक हुतात्मा झाले. या बलिदानामुळे सरकारने माघार घेतली आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. ओके. आणि तसेच एक मेलाच जागतिक कामगार दिन असतो. एक मे हा दिवस जागतिक कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस कामगारांच्या हक्कांसाठी आणि न्यायवेतनाच्या मागणीसाठी झालेल्या लढ्याचे प्रतीक आहे. अठराशे शहाऐंशी साली अमेरिकेतील शिकागो शहरात कामगारांनी आठ तासांच्या कामकाजाच्या वेळेसाठी जोरदार आंदोलन छेडले होते. या ऐतिहासिक लढ्याच्या स्मरणार्थ एक मे हा दिवस जगभरात कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. भारतात पहिल्यांदा कामगार दिन एकोणीसशे तेवीस साली चेन्नईमध्ये साजरा करण्यात आला. लेबर फार्मर्स पार्टी ऑफ इंडियाने या दिवसाचे आयोजन केले होते. क्लिअर? पुढचा दिनविशेष पाहू. तीन मेला जागतिक प्रेस स्वतंत्रता दिवस असतो. जागतिक प्रेस स्वतंत्रता दिवस दरवर्षी तीन मे रोजी साजरा केला जातो. याचा उद्देश जगभरातील पत्रकारांच्या स्वातंत्र्याचे रक्षण करणे आणि प्रेसवरील हल्ल्यांविरुद्ध जनजागृती निर्माण करणे हा आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये युनेस्को आणि यू एनने युगांडा येथील विंडहोक घोषणापत्र स्वीकारले, ज्यातून प्रेस स्वातंत्र्याचे महत्त्व अधोरेखित झाले. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवपासून तीन मे रोजी हा दिवस अधिकृतपणे साजरा होऊ लागला. ओके, नेक्स्ट दिनविशेष पाहू. चार मेला आंतरराष्ट्रीय अग्निशमन दिन असतो. दरवर्षी चार मेला आंतरराष्ट्रीय अग्निशमन दिन म्हणजे इंटरनॅशनल फायर फायटर्स डे साजरा केला जातो. या दिवशी अग्निशमन कर्मचाऱ्यांचा त्याग, शौर्य आणि कामगिरीचे स्मरण केले जाते. आंतरराष्ट्रीय अग्निशमन दिन हा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये एक श्रद्धांजली म्हणून सुरू झाला, जेव्हा ऑस्ट्रेलियात झालेल्या जंगलातील आगीमुळे पाच अग्निशामक कर्मचारी शहीद झाले होते. त्यानंतर हा दिवस जगभरात अग्निशमन कर्मचाऱ्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पाळला जातो आणि राष्ट्रीय अग्निशमन दिन हा चौदा एप्रिलला साजरा केला जातो. ओके, नेक्स्ट दिनविशेष पाहू. जागतिक हास्य दिन. जागतिक हास्य दिन म्हणजे वर्ल्ड लाफ्टर डे हा दरवर्षी मे महिन्याच्या पहिल्या रविवार रोजी साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये तो चार मे रोजी येतो. हा दिवस सकारात्मकता, आनंद, आरोग्य आणि शांती यासाठी हसण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो. हा दिवस सर्वप्रथम एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये डॉक्टर मदन कटारिया यांनी सुरू केला, जे लाफ्टर योगा चळवळीचे संस्थापक आहेत. ओके, पुढे जाऊया. पाच मे. पाच मेला जागतिक व्यंगचित्रकार दिन साजरा केला जातो. जागतिक व्यंगचित्रकार दिन म्हणजे वर्ल्ड कार्टूनिस्ट डे एकोणीसशे नव्याण्णव सालापासून अधिकृतपणे साजरा केला जाऊ लागला, जेव्हा काही व्यंगचित्रप्रेमींनी पाच मे या दिवसाला व्यंगचित्रकारांसाठी समर्पित करण्याचा निर्णय घेतला. या दिवसाची निवड यासाठी केली गेली की पाच मे अठराशे पंच्याण्णव रोजी the yellow किड हे पहिले आधुनिक रंगीत व्यंगचित्र अमेरिकेतील वृत्तपत्रात छापून आले. हे व्यंगचित्र आधुनिक व्यंगचित्रकलेच्या सुरुवातीचे प्रतीक मानले जाते. ओके, पुढचा दिनविशेष पाहू. सात मे I am P दिनविशेष आहे. सात मेला जागतिक ॲथलीट दिन साजरा केला जातो. जागतिक ॲथलीट दिवस दरवर्षी सात मे रोजी साजरा केला जातो. हा दिवस तरुणांमध्ये ॲथलेटिक्स आणि क्रीडांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी आणि त्यांना खेळामध्ये सक्रिय सहभाग घेण्यासाठी व प्रोत्साहित करण्यासाठी साजरा केला जातो. एकोणीसशे शहाण्णव साली वर्ल्ड ॲथलेटिक्स या जागतिक संघटनेने या दिवसाची सुरुवात केली होती. क्लिअर? नेक्स्ट आहे आठ मे. आठ मेला जागतिक रेड क्रॉस दिन असतो. जागतिक रेड क्रॉस दिन दरवर्षी आठ मे रोजी साजरा केला जातो. हा दिवस रेड क्रॉस आणि रेड क्रिसेंट चळवळीचे संस्थापक हेनरी ड्युनंट यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. हेनरी ड्युनंट हे स्वित्झर्लंडचे नागरिक होते. त्यांनी अठराशे त्रेसष्ट साली International Committee of the Red Cross या संस्थेची स्थापना केली. युद्धात जखमी झालेल्या सैनिकांवर मदत करण्याच्या उद्देशाने ही संस्था सुरू झाली. हेनरी ड्युनंटच्या कार्याची दखल घेत त्यांना एकोणीसशे एकमध्ये पहिले नोबेल शांतता पारितोषिक देण्यात आले. भारतामध्ये रेड क्रॉस सोसायटीची स्थापना एकोणीसशे वीस साली झाली. ती भारत सरकारच्या आरोग्य मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत आहे. क्लिअर? नेक्स्ट दिनविशेष आहे दहा मे. दहा मेला जलसंधारण दिन असतो. महाराष्ट्रात दरवर्षी दहा मे रोजी जलसंधारण दिन साजरा केला जातो. जलसंपत्तीचे संवर्धन, जिरवण व योग्य व्यवस्थापनाबाबत जनजागृती करणे हा या दिवसाचा उद्देश आहे. हा दिवस महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. त्यांनी पाणी अडवा पाणी जिरवा अभियान सुरू केले होते. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी दोन हजार तीनमध्ये दहा मे हा जलसंधारण दिन म्हणून घोषित केला होता. ओके. तसेच जागतिक स्थलांतरित पक्षी दिन. जागतिक स्थलांतरित पक्षी दिन दरवर्षी वर्षातून दोनदा साजरा केला जातो.
एक मे महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी, दोन ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी. दोन हजार पंचवीसमध्ये मे महिन्याचा दुसरा शनिवार हा दहा तारखेचा आणि ऑक्टोबर महिन्याचा दुसरा शनिवार हा अकरा तारखेचा येत असून या दिवशी जागतिक स्थलांतरित पक्षी दिन साजरा करण्यात येणार आहे. हा दिवस स्थलांतर करणाऱ्या पक्ष्यांचे संरक्षण आणि त्यांच्या अधिवासाचे महत्त्व याबाबत जनजागृती करण्यासाठी दोन हजार सहा पासून साजरा केला जातो. क्लिअर? पुढचा दिनविशेष आहे अकरा मे. मोस्ट I am P असा हा दिनविशेष आहे. अकरा मेला राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन असतो. राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन म्हणजे नॅशनल टेक्नॉलॉजी डे दरवर्षी अकरा मे रोजी साजरा केला जातो. हा दिवस भारताच्या वैज्ञानिक आणि तांत्रिक प्रगतीचा गौरव करण्यासाठी साजरा केला जातो. अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी भारताने पोखरण, राजस्थान येथे शक्ती या नावाने अणुचाचण्या यशस्वीपणे केल्या. या ऐतिहासिक घटनेनंतर भारताने अणुऊर्जा असलेला देश म्हणून आपली ओळख निर्माण केली. या यशाबद्दल भारत सरकारने एकोणीसशे नव्याण्णव पासून दरवर्षी अकरा मे हा दिवस राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन म्हणून घोषित केला. ओके, पुढचा दिनविशेष पाहू. बारा मे. बारा मेला जागतिक परिचारिका दिन असतो. जागतिक परिचारिका दिन म्हणजे वर्ल्ड नर्स डे दरवर्षी बारा मे रोजी साजरा केला जातो. हा दिवस फ्लोरेन्स नाईटिंगेल यांच्या जन्मदिवशी साजरा केला जातो, जे आधुनिक परिचारिका व्यवसायाच्या जनक मानल्या जातात. त्या लेडी विथ the lamp म्हणूनही प्रसिद्ध आहेत. या दिवशी परिचारिकांच्या आरोग्य सेवेतील योगदानाचा सन्मान केला जातो. इंटरनॅशनल काउन्सिल ऑफ नर्सेस या संस्थेमार्फत एकोणीसशे पासष्ट पासून हा दिवस साजरा केला जात आहे. ओके, नेक्स्ट आहे पंधरा मे. पंधरा मेला जागतिक कुटुंब दिवस असतो. जागतिक कुटुंब दिन दरवर्षी पंधरा मे रोजी साजरा केला जातो. हा दिन संयुक्त राष्ट्राच्या पुढाकाराने एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून साजरा केला जात आहे. याचा उद्देश कुटुंबाच्या सामाजिक, आर्थिक व सांस्कृतिक महत्त्वावर प्रकाश टाकणे आणि कुटुंबासमोरील समस्यांकडे लक्ष वेधणे हा आहे. ओके, नंतरचा दिनविशेष आहे सोळा मे. महत्त्वाचा दिवस आहे. सोळा मेला राष्ट्रीय डेंग्यू दिन असतो. राष्ट्रीय डेंग्यू दिवस भारतात दरवर्षी सोळा मे रोजी साजरा केला जातो. डेंग्यू हा डासामुळे होणारा आजार असून तो एडिस प्रजातीच्या डासांच्या चाव्याने पसरतो. या दिवसाचे उद्दिष्ट म्हणजे डेंग्यू या मच्छरजन्य आजारांबद्दल जनजागृती वाढवणे आणि प्रतिबंधात्मक उपायांवर भर देणे आहे. ओके, आणि तसेच सोळा मेलाच जागतिक कृषी पर्यटन दिनही असतो. सोळा मे हा दिवस जागतिक कृषी पर्यटन दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये अठरावा जागतिक कृषी पर्यटन दिन साजरा करण्यात येणार आहे. भारत देशात महाराष्ट्र हे राज्य कृषी पर्यटन चळवळ सुरू करणारे पहिले राज्य आहे. कृषी पर्यटन म्हणजे काय ते समजून घ्या. शहरी पर्यटकांना ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या घरी राहण्याची, शेतीच्या विविध क्रियाकलापांमध्ये सहभागी होण्याची, ट्रॅक्टर किंवा बैलगाडीची सवारी करण्याची, लोकसंगीत आणि नृत्यांचा आनंद घेण्याची संधी मिळते. या अनुभवातून पर्यटकांना ताज्या शेती उत्पादनांची खरेदी करता येते.
तर शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळते आणि स्थानिक युवकांना रोजगाराच्या संधी मिळतात. क्लिअर? नेक्स्ट आहे सतरा मे. सतरा मेला जागतिक दूरसंचार दिन असतो. जागतिक दूरसंचार दिन दरवर्षी सतरा मे रोजी साजरा केला जातो. या दिवशी आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघटनेची पॅरिस येथे स्थापना करण्यात आली होती. हा दिवस जागतिक पातळीवर दूरसंचार, माहिती व संवाद तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात झालेल्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी साजरा केला जातो. एकोणीसशे एकोणसत्तर पासून हा दिवस अधिकृतपणे जागतिक दूरसंचार दिन म्हणून साजरा होऊ लागला. दोन हजार सहा पासून याला जागतिक दूरसंचार आणि माहिती समाज दिन असे विस्तारित नाव देण्यात आले. ओके, पुढचा दिनविशेष आहे अठरा मे. अठरा मेला जागतिक एड्स लसीकरण दिन असतो. दरवर्षी अठरा मे हा जागतिक एड्स लस दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचा मुख्य उद्देश लोकांमध्ये एच I V बद्दल जनजागृती करणे आणि लसीकरण करणे हा आहे. लोकांमध्ये एड्स लसीकरणाबाबत जनजागृती करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तसेच अठरा मेलाच जागतिक संग्रहालय दिनही साजरा केला जातो. ओके, पुढचा दिनविशेष पाहू. वीस मे. वीस मेला जागतिक मधमाशी दिन असतो. जागतिक मधमाशी दिन दरवर्षी वीस मेला अँटम जान्सा यांच्या जन्मदिवशी साजरा केला जातो. जागतिक मधमाशी दिनाची संकल्पना सर्वप्रथम स्लोवेनिया या देशाने मांडली. त्यानंतर संयुक्त राष्ट्र महासभाने दोन हजार सतरामध्ये याची घोषणा केली आणि दोन हजार अठरामध्ये पहिल्यांदा जागतिक मधमाशी दिन साजरा करण्यात आला. ओके, नेक्स्ट आहे एकवीस मे. मोस्ट I M P असा हा दिनविशेष आहे. एकवीस मेला राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन असतो. दरवर्षी एकवीस मे रोजी राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन साजरा केला जातो, ज्यामुळे तरुणांना दहशतवादाबद्दल, जीवनावर होणाऱ्या परिणामांबद्दल माहिती मिळते. हा दिवस लोकांना दहशतवादाच्या समाजविरोधी कृत्याबद्दल जागरूक करतो. एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या हत्येनंतर राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिनाची अधिकृत घोषणा करण्यात आली. तामिळनाडूमध्ये एल टी टी ई या दहशतवादी संघटनेने केलेल्या मोहिमेत त्यांची हत्या झाली. त्यानंतर व्ही पी सिंग सरकारच्या काळात केंद्राने एकवीस मे हा दिवस दहशतवाद विरोधी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. ओके, तसेच एकवीस मेलाच जागतिक चहा दिनही साजरा केला जातो. पुढचा दिनविशेष आहे बावीस मे. बावीस मेला आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन असतो. जागतिक जैवविविधता दिन दरवर्षी बावीस मे रोजी साजरा केला जातो. हा दिवस संयुक्त राष्ट्र संघटनेद्वारा पर्यावरण, प्रजातींचे संवर्धन आणि जैवविविधतेचे महत्त्व याविषयी जनजागृती वाढवण्यासाठी साजरा केला जातो. सुरुवातीला हा दिवस एकोणतीस डिसेंबर रोजी साजरा केला जात होता, परंतु नंतर दोन हजार दोन पासून बावीस मेला हा दिवस साजरा केला जाऊ लागला. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे तेवीस मे. तेवीस मेला जागतिक कासव दिन असतो. जागतिक कासव दिन दरवर्षी तेवीस मे रोजी साजरा केला जातो. हा दिवस कासवांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी आणि त्यांच्या संरक्षणासाठी व जनजागृती करण्यासाठी साजरा केला जातो. दोन हजार सालापासून दरवर्षी तेवीस मेला कासव दिन साजरा करण्यात येत आहे. ओके. नंतर आहे चोवीस मे. चोवीस मेला राष्ट्रकुल म्हणजे कॉमनवेल्थ दिन असतो. भारतात राष्ट्रकुल दिन दरवर्षी चोवीस मे रोजी साजरा केला जातो, इंग्लंडच्या राणी व्हिक्टोरिया यांच्या जन्मदिवसानिमित्त. भारताला एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये भारत राष्ट्रकुलचा सदस्य बनला. राष्ट्रकुल म्हणजे छप्पन देशांची संघटना, ज्या ब्रिटिश साम्राज्याशी संबंधित होत्या. राष्ट्रकुलचे मुख्यालय लंडन, युनायटेड किंगडममध्ये आहे. राष्ट्रकुल देश दर चार वर्षांनी कॉमनवेल्थ गेम्स आयोजित करतात, ज्यात भारत सक्रिय सहभागी आहे. राष्ट्रकुलची प्रमुख व्यक्ती याआधी राणी एलिझाबेथ द्वितीय होत्या. सध्या राजा चार्ल्स तृतीय हे प्रमुख आहेत. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे पंचवीस मे. पंचवीस मेला जागतिक थायरॉइड दिन असतो. जागतिक थायरॉइड दिन दरवर्षी पंचवीस मे रोजी साजरा केला जातो. हा दिवस लोकांमध्ये थायरॉइड विकारांविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. थायरॉइड ग्रंथांशी संबंधित आजार, त्यांचे लक्षण, निदान व उपचार याबाबत माहिती देणे हे या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट असते. तसेच पंचवीस मेला जागतिक हरवलेल्या मुलांचा दिनही असतो. ओके. पुढचा दिनविशेष पाहू. एकोणतीस मे. एकोणतीस मेला आंतरराष्ट्रीय शांतता दल दिन असतो. आंतरराष्ट्रीय शांतता दल दिन दरवर्षी एकोणतीस मे रोजी साजरा केला जातो. या दिवशी संयुक्त राष्ट्रांच्या शांतता दलांमध्ये सेवा देणाऱ्या सर्व पुरुष आणि महिलांच्या व्यावसायिकता, समर्पण आणि धैर्याला श्रद्धांजली अर्पण केली जाते. तसेच शांततेच्या कार्यात प्राण गमावलेल्या शांतता सैनिकांची आठवणही केली जाते. हा दिवस एकोणतीस मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सुरू झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या पहिल्या शांतता मिशनच्या स्मरणार्थ निवडला गेला आहे. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे तीस मे. तीस मेला हिंदी पत्रकारिता दिन असतो. हिंदी पत्रकारिता दिन दरवर्षी तीस मे रोजी साजरा केला जातो. हा दिवस अठराशे सव्वीसमध्ये सुरू झालेल्या उदंत मार्तंड या भारतातील पहिल्या हिंदी वृत्तपत्राच्या प्रकाशनाच्या स्मरणार्थ पाडला जातो. उदंत मार्तंडचे संपादक पंडित जुगल किशोर शुक्ल होते आणि हे वृत्तपत्र कोलकातामधून प्रकाशित करण्यात आले होते. ओके. नंतरचा आणि शेवटचा दिनविशेष आहे एकतीस मे. I am P दिनविशेष आहे. एकतीस मेला जागतिक तंबाखू विरोधी दिन असतो. दरवर्षी एकतीस मे रोजी जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा केला जातो. हा दिवस एकोणीसशे सत्त्याऐंशी साली जागतिक आरोग्य संघटनेने सुरू केला, ज्याचा उद्देश तंबाखूच्या वापरामुळे होणारे आरोग्यविषयक, सामाजिक आणि आर्थिक दुष्परिणाम याबद्दल जनजागृती करणे हा आहे. क्लिअर? धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Thanks for watching.